इनसाइड स्टोरी ही खुद्द शेतकरी नेते बच्चू कडूंनी सांगितलेली आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस हे चिडचिड करत होते. या बैठकीत मोठी खडाजंगी देखील झाली अशी माहिती ही तुपकरांनी दिली आहे. तसंच तीस जून आधी कर्जमाफी देण्याचा निर्णय मान्य नाही असं देखील तुपकर म्हणाले.
नुकतंच आंदोलन झालं कर्जमाफी संबंधात, जी बैठक मुंबईला झाली, नेमकी काय घडलं त्या बैठकीत?
सह्याद्रीच्या बैठक एक तर एक तास उशिरा सुरू झाली. ती बैठक सातची बैठक आठला चालू झाली आणि बैठकीमध्ये दोन अडीच तास नुसतं घमासान चाललं, खडाजंगी झाली त्या बैठकीमध्ये. मुख्यमंत्र्यांनी चिडचिड केली. मुख्यमंत्री म्हणाले की तुम्ही मला डिक्टेट नका करू मी कसं बोलायचं काय वगैरे. दोन तास तर निव्वळ तारखेवर तिथे घोळ चालला. आमच्या आमचे आमच्यासोबतचे सगळे सिनियर शेतकरी नेते म्हणत होते की तुम्ही तारीख सांगा. ते म्हणत होते आम्ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये उपसमिती कर्जमाफीच्या समितीचा अहवाल येईल, मग आम्ही निर्णय घेऊ. आपण कधी घेणार निर्णय? उपसमिती ती समितीच नको आम्हाला असा आग्रह आम्ही धरला. पण ते म्हणाले की तो आमचा विषय आहे, आम्हाला वर्गीकरण करायचे की कोणाला कर्जमाफी द्यायची कोणाला द्यायची नाही. जसं उदाहरणार्थ कर्मचाऱ्यांना द्यायची नाही, अधिकाऱ्यांना द्यायची नाही, लोकप्रतिनिधींना द्यायची नाही, ज्याला पेन्शन आहे त्याला द्यायची नाही, असं वर्गीकरण आम्हाला करायचं आहे. आणि शहराच्या जवळ तीन किलोमीटर असलेला शेतकरी त्याचं प्लॉटिंगमध्ये जमीन जाते त्याला द्यायची नाही. मग ते म्हणाले की आम्हाला ते वर्गीकरण करण्यासाठी कमिटी आवश्यक आहे. मग तारखेचा आग्रह धरला, प्रचंड खडाजंगी झाली, दोन वेळा बैठक तुटायला आली आणि नंतर मग मात्र तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख झाली. तर तीस जून याच्यासाठी त्यांनी घेतली की एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरायचं असतं आणि ते भरलं नाही तर पुढच्या दोन महिन्यामध्ये खातं एनपीए होतं, म्हणजे तीस जूनला खातं तुमचं एनपीए होतं आणि कर्जमाफी ही थकीत लोकांनाच मिळते. त्यामुळे ते असं म्हणाले, म्हणजे मुख्यमंत्री असं म्हणाले की तीस जूनला खातं थकीत होतं त्या माणसाचं आणि त्याला नवीन कर्ज मिळतं, त्यांनी नाही भरलं तर ती थकीत होणार, मग तो कर्जमाफीमध्ये बसणार. त्यामुळे तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख घेतली. आता तारीख ती लांबचीच झाली खऱ्या अर्थानं जर बघितलं. आणि मला जर व्यक्तिशः रविकांत तुपकर म्हणून विचारलं तर मी पण त्यात समाधानी नाही आहे, म्हणजे इतक्या लांबची तारीख झाली. पण मग आता असं आहे की सगळे शेतकरी नेते जेव्हा एकत्र येतात तेव्हा वेगळी भूमिका आपल्याला घेता येत नसते, सगळ्यांबरोबर एकच भूमिका घ्यावी लागते. आणि मला असं वाटतं की आंदोलन थांबलेलं नाहीये. नागपुरातलं आंदोलन थांबलं तरी बाकीचं आंदोलन थांबलेलं नाहीये.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहात सरकारच्या निर्णयावर?
नाही, समाधानी तर आम्ही कुणीच नाहीये. बघा, आम्हाला तर वाटत होतं की या आठवड्यातच कर्जमाफी व्हावी आणि त्या उद्देशानेच आंदोलन उभं केलं. ठीक आहे, तो एक मध्यमार्ग निघाला. पण मला वाटतं आम्ही सगळे शेतकरी नेते पुन्हा एकदा एकत्र येऊ, अजून जे राहिले त्यांना पण एकत्रित करू आणि एक मोठं आंदोलन या Maharashtra मध्ये लवकरच येणाऱ्या काळामध्ये उभं करू की ते आंदोलन व्यापक असेल आणि सरकारच्या बुडाखाली आग लावणार असेल.
या आंदोलनादरम्यान अनेक वक्तव्य समोर आली, बच्चू कडूंचंही आलं, तुमचंही आलं, आमदारांना कापा, मंत्र्यांना कापा. सह्याद्री बैठकीत हा विषय निघाला होता.
हा, ते जरा जिव्हारी लागलं सरकारमधल्या लोकांच्या आमचं वक्तव्य. तिथे एका मंत्री महोदयांनी म्हटलं बैठकीमध्ये की Ravikant Tupkar म्हणाले की मंत्र्यांना कापा, मग उद्या हे आमदार मंत्री झाले तर कोणाला कापतील? त्यांना आम्ही सांगितलं की हा शेतकऱ्यांच्या पोरांचा असंतोष आहे, तुम्ही समजून घ्या. आम्ही जे बोललो त्याचा तुम्ही शब्दशः अर्थ न पकडता सामान्य माणसाच्या मनामध्ये काय आहे ते आम्ही बोललेलो आहे. आणि रोज दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा तुम्हाला काहीच वाटत नाही. तुमचे आमदार अनेक वाचाळवीर आहेत, ते स्टेटमेंट वेगळे वेगळे करतात तेव्हा तुम्ही त्याची पाठराखण करता. मग आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांच्या बाजूनी बोललो किंवा त्यांची भावना व्यक्त केली, हाना मारा ठोका म्हटलं तर बिघडलं कुठं? मी माझ्या स्टेटमेंटचा मला रिग्रेट नाहीये, मला पश्चाताप नाहीये, मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. अजूनही मी असं म्हणेन की जर सरकार लवकर कर्जमाफी देणार नसेल, सरकार सोयाबीन कापसाच्या भावाचा विषय मिटवणार नसेल, तर Maharashtra तल्या शेतकरी पुत्रांनी ठोकाठोकीची भाषा केल्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आज पत्रकार परिषद घेणार आहेत. गेल्या काही दिवसां